नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोतीरत्न कुणी वापरावं, मोतीरत्न वापरण्याचे काय फायदे आहेत, कोणत्या राशींसाठी मोतीरत्न अतिशय लाभदायक आहे तर कोणत्या राशींसाठी नुकसानकारक आहे. आपण मोत्याचे विविध दागिने बनवून घालू शकतो, त्यातल्या त्यात अंगठी घालायची असेल तर ती कोणत्या बोटात घालावी, दागिने घालायचे असतील किंवा अंगठी घालायची असेल तर त्यासाठी योग्य दिवस कोणता, घालण्या अगोदर आपल्याला काय विधी करावा लागतो, त्याचबरोबर मोतीरत्न आपण कोणत्या धातूमध्ये घालू शकतो, मोतीरत्नांबरोबर अजून आपल्याला कोणती रत्न घालता येऊ शकतात किंवा मग संपूर्ण मोतीरत्न वापरण्याचे जे काही नियम आहेत ते तुम्हाला या व्हिडिओत जाणून घ्यायला मिळतील. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. ज्योतिषशास्त्रामध्ये नवग्रहांना विशेष महत्त्व आहे. रत्न हे ग्रहांशी संबंधित असतात. कुंडलीतील ग्रहांची स्थिती वाईट असल्यास म्हणजे डळमळीत झाली असल्यास, ज्याला आपण ग्रह कमजोर झाले असं म्हणतो, तर त्यावेळेस त्या व्यक्तीच्या जीवनात अडचणी म्हणजे भरपूर समस्या निर्माण होतात आणि त्यांचा परिणामसुद्धा त्या व्यक्तीला भोगावा लागतो. कुंडलीतील ग्रहांची स्थिती सुधारण्यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये तसेच रत्नशास्त्रामध्ये विविध रत्न धारण करण्याचा सल्लासुद्धा दिला जातो. त्यात मोती हे ज्योतिषशास्त्रातलं सगळ्यात महत्त्वाचं रत्न मानलं जातं. सर्व रत्नांची राणी किंवा ज्याला आपण क्वीन ऑफ जेम्स असं म्हणू शकतो तर ते आहे मोतीरत्न, ज्याला इंग्लिशमध्ये पर्ल असं म्हटलं जातं. मोत्याचा संबंध चंद्राशी आहे. ज्योतिषशास्त्रात चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे. त्याचा संबंध थेट शुक्रग्रहाशी सुद्धा आहे. ज्या लोकांच्या कुंडलीत चंद्र अशुभ किंवा कमजोर असतो त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. या स्थितीमध्ये मोतीरत्न धारण करण्याचा सल्ला दिला जातो. चला तर मग जाणून घेऊया मोती धारण करण्याचे फायदे कोणते आहेत आणि मोती कसं घालावं. रत्नशास्त्रानुसार मोतीरत्न देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यामुळे दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनात मोत्यांचा वापर केला जातो. मोत्यांचे भरपूर दागिने आपण बघतो, जसं की मोत्याची नथ, कानातली भीकबाळी, हातातलं ब्रेसलेट असेल, कुणी कुणी मोत्याचा हार घालतं. त्यामध्ये स्त्री पुरुषसुद्धा मोत्याचा वापर आवर्जून करतात. ज्योतिषीय तसेच हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मोती धारण केल्यामुळे देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद त्या व्यक्तीला प्राप्त होत असतो आणि त्या व्यक्तीच्या आर्थिक समस्यासुद्धा दूर होतात. त्या व्यक्तीचं नशीब म्हणजे भाग्य उजळतं. ज्या लोकांना आर्थिक समस्या असते त्यांनी मोती धारण नक्की करावा. मोत्याचा संबंध मी तुम्हाला सांगितलं चंद्राशी आहे, त्यामुळे गोल मोत्याचा हार घालणं खूप लाभदायक ठरतं. यासह मोत्याची अंगठी धारण करणं सुद्धा अतिशय फायदेशीर मानलं जातं. मात्र मोती धारण करण्यापूर्वी जन्मपत्रिकेतील चंद्राची स्थिती तपासणं खूप गरजेचं आहे, कारण कुंडलीतल्या आठव्या घरामध्ये चंद्राचं राज्य असतं.
जन्मपत्रिकेतील चंद्राची स्थिती लक्षात घेत बोटावर किंवा गळ्यामध्ये आपण लॉकेटच्या स्वरूपामध्ये सुद्धा मोती धारण करू शकतो. तुम्हाला मोत्याची अंगठी घालायची असेल तर ती तुम्ही सगळ्यात लहान बोटामध्ये म्हणजेच करंगळीमध्ये घालू शकता. पुरुषांना मोत्याची अंगठी घालायची असेल तर त्यांनी ती उजव्या हाताच्या करंगळीत घालावी. महिलांसाठी विशेष कोणताही नियम नसल्यामुळे महिला डाव्या किंवा उजव्या म्हणजे कोणत्याही हाताच्या करंगळीमध्ये मोत्याची अंगठी घालू शकता. मुख्य प्रश्न हा येतो की ठीक आहे, मोत्याची अंगठी करंगळीत घालायची, पण अंगठी बनवताना ती कोणत्या धातूत बनवायची? तर तुम्ही चांदीमध्ये किंवा प्लॅटिनममध्ये अंगठी बनवून त्यामध्ये मोतीरत्न टाकून ती अंगठी बनवून घेऊ शकता. चांदीचा संबंध थेट चंद्राशी आणि शुक्राशी असल्यामुळे बरेच जण चांदीमध्येच ती अंगठी परिधान करण्याचा सल्ला देतात. म्हणजे चांदी या धातूमध्ये अंगठी बनवायची आणि त्यामध्ये मोतीरत्न टाकून ती अंगठी आपल्या करंगळीत परिधान करायची. बाकी सोन्यामध्ये किंवा मग तांब्यामध्ये किंवा इतर धातूंमध्ये तुम्ही मोतीरत्न टाकून तशी अंगठी परिधान करू नका, तुम्हाला त्याचे कोणतेही शुभ परिणाम बघायला मिळणार नाही. खूप जण असं विचारतात, आपल्याला मोत्याची अंगठी घालणं शक्य नसेल तर दुसरा काय पर्याय आपण वापरू शकतो की त्यामध्ये आपल्याला मोती परिधान करता येईल. तर तुम्ही चांदीची साखळी बनवू शकता, त्यामध्ये पेंडलसुद्धा चांदीचा असेल, फक्त मधला जो खडा असेल त्यामध्ये तुम्हाला मोती बसवून दिला जाईल. तर अशा पद्धतीने चांदीच्या लॉकेटमध्ये सुद्धा तुम्हाला मोती परिधान करता येईल. तुम्ही एखादी मोत्याची माळासुद्धा घेऊ शकता, तुमची जर तशी कुवत असेल तर, किंवा मग एखाद्या चेनमध्ये तुम्हाला मोत्याचा मणी घालता येईल. दुसरा पर्याय म्हणजे स्त्रियांसाठी की मोत्याचे कानातले त्या घालू शकता. पुरुषांसाठी तुम्हाला जर भीकबाळी घालायची आवड असेल तर मग तुम्ही ती भीकबाळीसुद्धा तुमच्या कानामध्ये घालू शकता. मोत्याची तुम्हाला नथ घालता येईल स्त्रियांना. अजून सांगायचं झालं तर ब्रेसलेट स्वरूपात सुद्धा स्त्री पुरुष मोती परिधान करू शकता. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती मजबूत करायची असेल आणि तुम्ही त्या राशीसाठी तुम्ही त्या राशीचे पण आहात की ज्या राशीसाठी मोतीरत्न योग्य आहे, तर तुम्हाला असे विविध पर्याय वापरून मोती परिधान करता येतो. आता अंगठीचं कसं आहे, अंगठी एकदा आपण घातली की ती काढता येत नाही, कारण काहीतरी विधी करून किंवा सिद्ध करून मगच आपण ती आपल्या बोटामध्ये म्हणजे करंगळीत घालतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा लहान मुलांना आपण ती चांदीची अंगठी त्यामध्ये मोती टाकून घालायचा प्रयत्न केला तर मग बऱ्याच शाळांमध्ये तुमचा मुलगा मुलगी शाळकरी असेल आणि शाळांमध्ये तर असं सोनं चांदी घालून आलेलं चालत नाही, कारण काही हरवलं वगैरे किंवा चोरी गेलं तर त्याला जबाबदार कोण, म्हणून अशी बंदी असते. किंवा मग मुलं आपली थोडीशी समजदार असली तरी पण अंगठी पडून जाणं किंवा विसरणं हा प्रकार होऊ नये म्हणून बरेच जण अंगठी नको दुसरं काहीतरी सांगा असं सांगतात. तर मग मी तुम्हाला हे पर्याय सुचवलेले आहेत. आता अंगठी कोणत्या दिवशी घालायची, तर अंगठी तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी किंवा सोमवारच्या दिवशी घालता येईल. एकदम सकाळी सकाळी म्हणजे सूर्याची अगदी कोवळी किरणं असतात त्यावेळेस तुम्हाला मोतीरत्न परिधान करता येतं. तर रविवारच्या दिवशी रात्री तुम्हाला एका वाटीमध्ये, तुम्ही जर चांदीची वाटी घेतली तर उत्तम, किंवा मग कोणत्याही एका प्रकारचं भांडं घ्या, तांब्याचं आणि पितळेचं सोडून, कारण त्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे आणि तांब्यामध्ये आपण दूध टाकलं किंवा दही टाकलं तर थोडी वेगळी रिॲक्शन होते, विषारी पदार्थ बनतो. त्यामुळे चांदीची वाटी किंवा मग आपली स्टीलची वाटी घ्या, त्यामध्ये कच्चं दूध टाका की जे आपण गरम नाही केलेलं. कच्चं दूध कशाला म्हणतात की आपण ते गरम केलेलं नसतं, निरसं दूध ज्याला म्हणतात, तर ते गाईचं दूध असावं. त्या दुधामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, त्याचबरोबर एक तुळशीपत्र टाकायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तुमची ती अंगठी किंवा जे काही तुम्ही मोत्याचं बनवलेलं आहे दागिना, तर तो त्यामध्ये तुम्हाला टाकून ठेवायचा आहे रात्रभरासाठी. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम शिवलिंगाची पूजा करायची आहे. म्हणजे सोमवारच्या दिवशी सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम भगवान शिवशंकरांची पूजा करायची आहे. त्यानंतर ओम सो सोमाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर त्या अंगठीला तुम्ही स्नान घालायचं, त्या पदार्थांमधून ती अंगठी बाहेर काढायची किंवा जो काही दागिना तुम्ही बनवलेला आहे तो त्या दुधातून बाहेर काढायचा, त्याला स्नान घालायचं. तेव्हासुद्धा ओम सो सोमाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून तुम्ही ती अंगठी किंवा तो दागिना, म्हणजे अंगठी असेल तर तुमच्या करंगळीमध्ये आणि दागिना असेल तर तुम्ही जो काही दागिना बनवलेला आहे जिथे तो घालतात तिथे तुम्ही तो घालू शकता. तर असा तो विधी असतो. यालाच ती मोत्याची अंगठी किंवा मोत्याचा दागिना सिद्ध करणं म्हणतात. तर वेळ लक्षात ठेवा, एकदम सकाळी सूर्याची कोवळी किरणं असतात तेव्हा, कारण मोती हा एकदम थंड शीतल धातू आहे, त्यामुळे मग एकदम तीव्र उष्णतेमध्ये तो घालून चालत नाही, त्याचे उलट परिणाम बघायला मिळतात. आणि जर आपल्याला सकाळी सकाळी ती घालणं शक्य नसेल किंवा सकाळी तो विधी करणं शक्य नसेल तर मग संध्याकाळी चंद्रप्रकाशामध्ये तुम्ही ती अंगठी परिधान करू शकता. दिवस लक्षात ठेवा, एकतर सोमवार किंवा मग पौर्णिमा, त्यातल्या त्यात शुक्ल पक्षात जे सोमवार येतात त्यापैकी कोणत्याही एका सोमवारी तुम्हाला हा विधी करता येईल. आणि अगदीच तुमचा नाईलाज असेल की तुमच्याकडून सोमवारी ते करण्याचं राहून गेलं किंवा पौर्णिमेला ते करण्याचं राहून गेलं तर लक्ष्मी आणि मोतीरत्न यांचा अगदी जवळचा संबंध आहे, देवी लक्ष्मी आणि मोतीरत्न. तर मग तुम्ही शुक्रवारची निवड त्यासाठी केली तरीसुद्धा चालतं, पण अगदीच नाईलाज असेल तर. पण तुम्हाला अगदी शुभ परिणाम जो आहे तो सोमवार किंवा पौर्णिमेला तुम्ही हा विधी करून ती अंगठी किंवा तो दागिना घातला तर नक्कीच तो बघायला मिळेल. त्यामुळे या नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. आता अजून एक प्रश्न असा येतो की मोतीरत्नाबरोबर आपण अजून कोणतं रत्न घालू शकतो की जे आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार योग्यसुद्धा आहे, कारण काही रत्न अशी असतात की ती दोन रत्न आपण एकत्रित घालू शकत नाही.
तर मोतीरत्नाबरोबर तुम्ही रुबी रत्न म्हणजे माणिक हे जे रत्न आहे ते घालू शकता किंवा आपला जो पोवळा ज्याला आपण मुंगा रत्न म्हणतो तर तो सुद्धा घालू शकता. तर हे दोनच रत्न मोतीरत्नाबरोबर घालण्यासाठी योग्य आहेत. मोतीरत्नाबद्दल आपण एवढी सगळी माहिती जाणून घेतली, जसं की मोती कसा सिद्ध करायचा, तो कशा पद्धतीने परिधान करायचा, अंगठीऐवजी कोणते पर्याय वापरून आपल्याला मोती परिधान करता येऊ शकतो हेही तुम्हाला समजलं. पण ही सगळी माहिती नक्की कोणत्या राशीच्या लोकांसाठी आहे की ज्यांच्यासाठी मोती घालणं अतिशय लाभदायक आहे, तर तेच आपण जाणून घेऊया. तर बघा, मेष, कर्क, वृश्चिक आणि मीन या राशीच्या लोकांसाठी मोती अतिशय लाभदायक ठरतो असं ज्योतिषशास्त्राचं म्हणणं आहे. या लोकांनी मोती धारण करावा. आता आवड त्यांची आहे, त्यांना नक्की तो अंगठीत घालायचा, चेनमध्ये घालायचा, कानातल्यांच्या स्वरूपात घालायचा की इतर कोणत्या दागिन्यांच्या स्वरूपात. बाकी सिंह, तूळ आणि धनु राशीच्या लोकांना फक्त काही विशेष परिस्थितीमध्येच मोती धारण करण्याचा सल्ला दिला जातो. आणि असं जर म्हणजे या राशीमध्ये जर तुम्ही कोणी असाल तर तुम्हालाही मोती घालायचा असेल, पण त्याआधी तुम्हाला तुमच्या ज्यो ज्योतिषांचा सल्ला नक्कीच घ्यावा लागेल. बाकी ज्या राशींची नावं या व्हिडिओमध्ये मी घेतलेली नाही त्या कोणत्याच राशींनी मोती अजिबात धारण करू नये. त्यांच्यासाठी मोतीरत्न अशुभ आहे आणि त्यांनी जर तो कधी चुकून माकून परिधान केला तरी पण त्यांना त्याचे विपरीत परिणाम बघायला मिळतील. राशी जी आहे ती आपली चालू नावावरून बघायची नसते. आपलं जे जन्मनाव असतं त्याचं जे पहिलं अक्षर असतं त्याच्यावरून आपली रास ठरते आणि त्यावरून मग तुमची रास यामध्ये बसते का ते बघून मग तुम्हाला ती मोत्याची अंगठी घालता येईल. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या राशींसाठी मोती लाभदायक आहे त्यांनी कोणत्याही दागिन्याच्या स्वरूपात तो मोती परिधान केला, पण दागिना बनवताना तो अशा पद्धतीने बनवा की त्यातल्या मोत्याचा स्पर्श तुमच्या शरीराला झाला पाहिजे, म्हणजे तुम्हाला पाहिजे तो शुभ परिणाम बघायला मिळेल आणि तुमच्या ज्या काही समस्या असतील त्यापासून तुम्ही कोसो दूर निघून जाल. तर अशा पद्धतीनेच तुम्हाला तो दागिना घडवायचा आहे. अंगठी बनवली तरी पण त्या चांदी धातूतून त्या मोत्याचा स्पर्श तुमच्या बोटाला झाला पाहिजे. कानातले बनवले तर आपसुकच मोत्याचा स्पर्श होणारच, त्याचबरोबर ब्रेसलेटमधून सुद्धा होणार. पण जो काही तुम्ही दागिना बनवाल, घडवून घ्याल, तर ही एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. दुसरी गोष्ट अशी की ज्या दागिन्यामध्ये तुम्ही मोती टाकून तो दागिना परिधान केलेला आहे तर तो दागिना सारखा सारखा काढायचा नाही, नाहीतर मग सिद्ध करून आपण ती गोष्ट परिधान केलेली असते त्याचा काहीच उपयोग होत नाही. अगदीच काही सबळ कारण असेल तर त्यावेळेस तुम्ही तो दागिना काढून ठेवू शकता, पण पुन्हा घालताना तुम्हाला तो सिद्ध करून मगच घालावा लागेल. यामध्ये तुम्ही मांसाहारी असलात तरीसुद्धा चालतं, पण समजा तुम्हाला ज्या दिवशी मांसाहार करायचा आहे त्या दिवशी मग तुम्ही तो दागिना काढून ठेवायचा आहे. बाकी तुम्हाला कायमस्वरूपी मग मांसाहार बंद करावा लागेल किंवा दुसऱ्या काही गोष्टी की ते नियम पाळावे लागतील असं काही नाही, पण मग सिद्ध करून पुन्हा मग तो दागिना घालावा लागेल एवढं मात्र लक्षात असू द्या. आणि काही कारणांमुळे मोती जर फेंट झाला, फिकट पडला किंवा थोडाफार खराब झाला तर मग बदलून घ्या. आणि थोडाफार जर फिकट पडला असेल तर टेन्शन घेण्याचं काही कारण नाही, उलट तुमच्या ज्या काही समस्या आहे त्या हळूहळू दूर होत आहे असं त्याचं लक्षण असतं. जेव्हा आपण काही ठराविक रत्न अंगठी स्वरूपात किंवा काही दागिन्यां स्वरूपात घालतो आणि ते जर थोडेफार फिकट झाले किंवा मग पहिल्यापेक्षा त्याची चमक दिसत नाही असं तुम्हाला जाणवलं तर मग चिंता करण्याचं काही कारण नसतं. त्याचं कारण हे असतं की तुमच्या समस्या आता हळूहळू दूर होत आहे आणि तुम्हाला त्या रत्नांचा फायदासुद्धा बघायला मिळतोय. आता या व्हिडिओतला सगळ्यात शेवटचा भाग, ज्योतिषशास्त्रानुसार ज्या राशींसाठी मोतीरत्न लाभदायक आहे तर त्या राशीच्या लोकांना ते मोतीरत्न परिधान केल्यामुळे काय काय फायदा होऊ शकतो. जसं की मोतीरत्न त्रिदोष नाशक आहे. वात, कफ, पित्त यापैकी जो काही तुम्हाला त्रास असेल आणि तुम्ही ते मोतीरत्न परिधान केलं तर तुमचा तो त्राससुद्धा हळूहळू निघून जाईल. त्याचबरोबर तुमचं मन अस्थिर असेल, म्हणजे खूप चंचल स्वभावाचे तुम्ही असाल, इतक्यात काय तर इतक्यात काय अशी तुमची मनाची अवस्था होत असेल किंवा मग तुम्ही खूप संतापी असाल, रागीट असाल तर तुमचा राग कंट्रोल करण्यासाठी, रागावर नियंत्रण करण्यासाठी म्हणून सुद्धा तुम्हाला मोत्याची अंगठी किंवा मोतीरत्न परिधान करता येतं. रक्ताचे काही विकार असतील, डोळ्यांचे काही विकार असतील, त्याचबरोबर स्तनांसंबंधी काही समस्या स्त्रियांना असतील आणि तुम्ही या राशींमध्ये बसत असाल तर तुम्हाला मोतीरत्न नक्कीच फायदा देईल. तुमच्या शरीराची काही दुर्बलता असेल, दृष्टीदोष असेल, प्रदर किंवा वीर्यदोष, पंडुरोग यापैकी काही समस्या असतील तर त्यासुद्धा मोतीरत्न परिधान केल्यामुळे नक्कीच दूर होतात. मोतीरत्नासाठी विरोधी रत्न आहे गोमेद, त्यामुळे गोमेद आणि मोती एकत्रित घालायचं नाही. आणि ज्या मायलेकांचं एकमेकांशी पटत नाही किंवा मग आई आणि मुलाचं, आई आणि मुलीचं समजा पटत नाही, स्त्रियांशी संबंधित सुद्धा मोतीरत्न येतो. त्यामुळे अशा काही घटना तुमच्या घरामध्ये घडत असतील तर आई किंवा मुलगा यापैकी दोघांची रास जर या राशींमध्ये बसत असेल तर त्यांनीसुद्धा मोतीरत्न परिधान केलं तर नक्कीच त्याचा चांगला परिणाम बघायला मिळतो. तर अशा पद्धतीने मोतीरत्नाचं सर्व महत्त्व या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगितलं. या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न आम्हाला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयोगाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे त्यांनासुद्धा या माहितीचा उपयोग होऊ शकतो. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.